तर या कैरी खायला मस्तपैकी कैरी आणली बहीण माझ्यावाल्या, सकाळी आणली. याच्यात गेलती भाजी मंडीमध्ये आणि कैरी आणली बरं का भावांनो बहिणो. मम्मीने चपात्या काढली हा दीक्षा?
हो.
चपात्या काढली. मला करते नाही म्हणे काय मी करते. कारण की घरामध्ये खूप गरमायला लागले बरं का भावना बहिणो. असं गरमायला लागले तुम्हाला काय सांगू, लय आत्ती गरमायला लागले. मग त्याच्यामुळं ती म्हणली मी बाहेर करते ताई. आणि चूल पेटवायला गेली तर चूल याच्यापाशी लय ऊन आहे बघा. म्हणलं आता चला आपला चुल्ला आहे ह्यो, चला ह्यो काम आला आहे की नाही. त्याच्यामुळं मी हे केला शेतीला म्हणलं चला आता चपात्या कर. भाजी झाली, मी तिची भाजी केली बघा. आणि मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं, लहान बहीण आहे मायावाली, मुंबईला राहते बघा. आली आता इकडे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. तर म्हणजे 2-4 दिवस, 2 दिवस झालं बघा इकडं आली. तर ते काही लोकांना खपाना. एवढं भारी कैरी तुम्हाला काय सांगू, लय भारी. उन्हाळ्याच्या दिवशी कैरी खाल्ला दिवसात कैरी खायला पाहिजे. पण मला असं वाटते मी खाते बरं का, पण नंतर मग असं डोकं दुखतं, असं डोकं दुखतं भान बहिण, मरणाचं डोकं दुखतं. त्याच्यामुळं मी लय खाऊ वाटती कैरी, पण मी खात नाही बघा. काय सांगू आता. लागला ना दादू असं चांगलं का? हं? भांड बहीण माझ्यापेक्षा लहान आहे, सगळ्यात लहान बहीण आहे मायावाली दीक्षाताई. आणि म्हणजे ती लहानपणापासूनच अशीच आहे, म्हणजे दुहेरी हाडाची. आणि मी आहे ना एकदम म्हणजे अशी खुरचुटलेली, खुरचुटलेली म्हणजे आता काय सांगू, माझ्या मागं टेन्शन हे ते. तिला पण टेन्शन आहे म्हणा, असं काय नाही, पण ती टेन्शन घेत नाही जास्त. मी लय टेन्शन घेते. असं बघ भाऊ हो.
ती मुंबईला राहते, तिला गावाची आठवण येते बरं का. कारण की कसं आहे माहिती आहे का, आपलं बालपण जर गावामध्ये गेलं असलं ना, आपल्याला लय आठवण येते आपल्या गावाची. मग ती येते, तिला करू वाटते असं चुलीवर स्वयंपाक हे करू वाटते, तिला करते. आणि त्यांच्या इकडे कसं एकदम पॉश आहे, चांगल्या पॉश एरियामध्ये राहतात ते. तिथं कुठला असा चुलीन बिलीन होय. आपण गरीब लोक, आपण कुठं पण रस्त्यात चूल मांडायला बसलो करायला बसलो होय. गरीब परिस्थिती शेवटी. अशी गोष्ट आहे भावना बहिणी, काय सांगू तुम्हाला. हा बघा इकडे येऊन झोपले ते दाजी भावना बहिण बघा. आणि चटी आंघोळ केली आणि चटीमध्ये हागलात का काय होय? हा? हा? होय?
कशाला एवढी तिकीट बंद आहे भाजीचा?
त्या तुमच्या मेहुणीने केली बघा, माझी त्यामध्ये त्या बहिणीनं तिकड भाजी केली म्हणून मी हागलोय म्हणजे चटीत.
मग धुवायला लागतील मग पात्र हागलं
करून तर करू ना खाला.
हा.
आणि उरपाट असं यायचं.
एवढी बाय बंद आहे भाजी म्हणून तिला.
रात
तुम्ही काय लहान आहेत का काय? असं घाण
तुम्ही काय लहानच काय भाजी बनवताना मानते मी.
बघा भांड बहिण बघा आहे का, तिला म्हणते तर दीक्षाताई भाजी करा. तिला काय म्हणते दीक्षाताई?
दीक्षाताई म्हणजे मी दीक्षेमध्ये दिलं मी.
हा.
दीक्षी म्हणते दीक्षी हे पहा मग हालत का झाली हा भाऊ कपडा नाही माझ्या अंगावर कपडा. अशी भाजी तिकीट बनली तसा ते शेंबच पडायला खाली शेम अशी संडास केली मला.
नाही काय म्हणे माहितीये का, काय म्हणे माहितीये का म्हणे, दीक्षाला लय चांगली भाजी ती म्हणे करता भाजी करायला लाव म्हणे. आणि आता हा बघा आंघोळ केली तर चडी टाकली बघा आहे का. हा?
काय दाखवू नको.
होय हा दाखवते मी आपल्या सगळ्या बहीण भावंड ते. होय भांड भांड आपली दीक्षा ताई म्हणते ताई काय दाखवू नको, मला दाखवते मी आपल्या बहीण भावंड. का तुम्ही काय अंडर पॅन्ट घालत नाहीत काय का भोंगळे राहतात सांगा होय. हा ते नाही का ते एक डायलॉग आलता, चड्डी कोणत्या कलर की पहने हो, अशी गोष्ट आहे ती. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवतात. चला भाजी करणं चालली बघा, चपात्या काय भाजी झाली, चपात्या काय. आणि दाजी आले तर आंघोळ केली नाही झोपले.
त्या भाजीमुळे असं मी बेसून झालं झालं यार. मला दवाखान्यात जावं लागतं. इतका पसून झालंय मी तर मला संडास काय काय मला 5-5 मिनिटात मला बाथरूम जावं लागतं. एक तर पाणी नाही घरी आता.
अहो माझ्या बहीण एवढी चांगली भाजी भारी भाजी केली.
त्या बहिणी असं भारी भाजी केली तर माझ्या अंग कपडे राहिले नाही, कपडे माझ्या अंगून नाही राहिले, उघडं झोपले आता. त्या शर्ट भुंगण पुसले मग मग
शर्टाने हो,
पाणी नाही तर.
अरे.
आणि माझ्या बहीण आली आणि माझ्या असं झालं ते झालं नको सांगू बाई जाय.
असं असतंय का बरं दाजी?
तू खाल्लं मग आता मला दवाखान्यात सर मी लावाय का?
असं असतंय का बघा बरं भावना बहीण, एवढं लांबून माझी बहीण आली आणि बघा हा तिनं भाजी केली एवढ्या प्रेमाने.
लय लांबून आली पण सारी पिरी चिरी असं पिरच्यामुळे चाललंय खालून.
एवढ्या प्रेमाने भाजी केली दाजीसाठी. हा दाजी, मी तिला काय म्हणलंय, दीक्षा आपल्या दाजीला भाजी करते आजची, कारण की आपली दीक्षाबाई
लय प्रेम होतं माझ्यावर तर सारी मला हागू लागली, झोप घातली. मला लागला
अंड्याची भाजी तुरीचं वरण खूप छान करते. हा मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे की माझी बहीण तुरीची भाजी आणि अंड्याचं खळगुट, आमच्या गावाकडं अंड्याचं खळगुट म्हणतात, तुमच्या गावाकडं मला नाही माहीत काय म्हणतात, तर अंड्याचं खळगुट, अंड्याची कढी तुम्ही जे म्हणतात, तर ती खूप छान करते. तर मग दाजीला खूप आवडते, ते दाजीचे फेवरेट आहे, कारण की माझ्या आपल्याकडे राहायची ना दीक्षा, लहानपणापासून इकडे होती, मग ती करायची, खूप छान करायची भाजी, आता पण मस्त करते. तर मग दाजीला आवडते, दाजी म्हणले करायला लाव. दाजी तिने रात्री चिकनची भाजी केली आणि आता काय म्हणते, आणि एवढी फिक्की केली बरं का तिनं, तरी पण तिखट नाही केली. या माणसाला लागली संडास ऑलरेडी आणि माझ्या बहिणीवर नाव घालायला लागले. होय हा
लागले असं खाल्लं असं तर लागले असं.
मग एवढं कायला खावा? होय हा हा थोडं थोडं खायचं ना. होय खाली वर पोर पण माझ्या बहिणीवर नाव घालत आता. हा असं नसतंय राव भावना बहिण, बघा की राव.
वरतून जर खाल्लं तर मी अशी हालत झाली तर मला माहिती आहे काय मी दिले नाही की दिले की तिने दिले की पान काय केली अशी दिली केली मी आली तर मला 5-5 मिनिटं अंडरपॅन्ट बदलावं लागली. आता अंडरपॅन्ट नाही घातली बरं का मी, आता दुसरी पॅन्टच घातली, आतून अंडरपॅन्ट नाही मिळाली काहून सेमच हागल मी काय असं मी मी आहे. हा आणि आता फिरू नका म्हणी, आता घर झोपतो मी आता.
बरं झालं, झोपा झोपा झालं, बसा आता. तर टाका एक एक कमेंट नक्कीच भावना बहिण, एक लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. लव यू सगळ्यांना, बाय.
आणि असे मेन कोणाला भेटू नाही मला,
त्यामुळे अशा मेवणे भेटले नाही पाहिजे कोण.
अशा मेवण्या कोणाला भेटले नाही पाहिजे.
काय करतात बरं अशा मेवण्या? अशा मेवण्या काय करतात? करून तर खाऊ घालायचंय आणि नाव ठेवायचंय, अशा मेवण्या कोणाला भेटू नाही. हा
आगो आगो ना आगो मला
हो, मग कमी खायचं ना.
कमी खायचं काय बाहेर बरोबर.
हा चांगली झाली म्हणून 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 वरपून खाल्ली, आता जीवाच्या वर खाल्ली, मग झालं त्रास. मी काय करू त्याच्यात? म्हणले मग आता आजची खायची भाजी तरी मी ताईला म्हणले ताई तू कर.
टाका एक एक कमेंट. बघा हे मेवना मेवणीचे नेहमी भांडणं चालत राहतात असे, कारण की लहान म्हणजे दीक्षाताई लहानपणापासून आपल्याकडे तुम्हाला तर माहीत होती, म्हणजे आता ते नवऱ्याची इथे गेली ती, पण दाजीचं तिचं खूप म्हणजे एक बाप लेकीचं नातं आहे मेवना मेवणी म्हणण्यापेक्षा.
हे पा हे ढुंगे पा, हे डाग पडी ढुंगे.
काय पाय आता ए तर.